ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलकन कर वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका नमस्कार मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्षपदाला पदाला शिवसेने पक्षाकून उभी आहे आणि माझं चिन्ह धनुष्यबाण आहे येत्या दोन तार मंगळवारी दोन तारीख आहे आणि दोन तारखेला मतदान आहे सर्व माझ्या महिला बघींना आधी विनंती करते आणि बंधूंना विनंती करते मला धनुष्यबाणावर बटन दाबून मला विजयी करावा अशी विनंती करते आणि आज मी पाच नंबर सहा नंबर प्रभागामध्ये फिरत आहे तर ह्या कुंभारगल्ली भाग खूप असा खूप रस्ते खराब होते आणि ते माझ्या काळात चांगल्या प्रकारे झालेले आहे आणि मला प्रतिसाद चांगला आहे माझ्यासोबत रुबिना शेख आणि नंद नंदुबा भाऊ ताडे हे उभे आहेत आमचा प्रचार जोराने चालू आहे आणि आम्हाला असंच भरगोश मतांनी सगळं सगळं जनतेने निवडून द्यावे अशी विनंती करते आणि पुन्हा काय राहिलेले कामं असते ते, ते मी नक्की पूर्ण करीन असं आश्वासन देते आणि थांबते धन्यवाद मी नंदकुमार ताडे श्रीगोंदा तालुका शिवसेना प्रमुख आज तसा नंदकुमार बुरुडीच्या टायमाला शिवसेनेचा पॅनल उभा केला होता आणि त्याच पद्धतीने या जनतेने आम्हाला पाठिंबा देऊन नगराध्यक्ष जनतेतून नंदकुमार बुरुडेला केलं होतं पण ही पाच संतांची आणि वीरांची भूमी आहे या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ही मनोहर दादा पोटे यांच्या पाठीमागं खंबीर उभा आहेत आणि विकासाची गंगा खरोखर या शहरामध्ये रावायचे रासन तर शुभांजीताई पोटे यांच्या पाठीमागं एका गावातली जनता राहणार आहे आम्ही आता काम करत असताना आत्ता घर आम रॅलीमध्ये आम्ही समजा एक माणसं आहेत आम्ही बाहेरचे माणसं आणत नाहीत आम्ही कुणाला बी मारत नाहीत परंतु काम विकासाचं काम शुभांगीताईंनी केलं त्या पद्धतीने श्रीगोंदा नगरपालिकेवर व्ही झिरो होणार आणि शिवसेनेचाच भागवा फडकणार आणि एकनाथ शिंदे यांना भेट देणार आणि श्रीगोंदा शहराचे सर्व जनतेने तिन्ही तिनी प्रत्येक वर्षात धनुष्यबान धनुष्यमान चालावा अशी हात जुडून नम्र विनंती पाया पडून आहे कळ कळची विनंती माझ्या बंद भगिनींना आणि माझ्या लाडक्या बहिणीला तरी एकनाथ साहेबांनी भरभरून दिलं आहे आणि माझी बहीण ही शहरातली सुके आहे आणि ती बहीण धनुष्यमान चालवल्याशिवाय राहणार नाही आणि आमची शुभांगी ताई पोटे ही तीन तारखेला नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदचे पदाच्या खुर्चीवर बसणार वर्ष बसणार आणि त्यांच्या संघ ही सोंगाडी बावीसच्या बावीस जाणार आता, बावी बावी आता श्रीगंदा शेर हे कुणाचं ऐकणार नाही माननीय नगरविकास मंत्री एकनाथ भाऊ शिंदे साहेब आनंदीगाईंचा वारसा असलेला बाळासाहेब ठाकरेंचा वारसा असलेला हा वारसा घेऊन या पालिकेच्या विकासासाठी आम्ही पालिकेत जाणार आहे आणि हेच सांगतो दान खनखी शिवसेनेचाच भागवा फटाकणार इथं काळ्या दगडावची एक पांढरी रेष आहे एवढीच विनंती करतो जय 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 महाराष्ट्र उभी आहे मनोहरदादा पोटे नंदकुमार ताडे अख्तर शेख यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे आणि सहा क्रमांकमधून उभे आहे मी सर् सर्वांना विनंती करते लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणींना की त्यांनी भावानी जसं तुम्हाला प्रतिसाद दिला तसं त्यांनी ते त्यांना तुम्ही भरघोस भरघोसमाताने विजय करून आमचा शिवसेनाचा झेंडा प्रत्येक वार्डात विजयी करा ही नामराची विनंती